नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत ना? मस्तपैकी ह्या खिडकीतून बाहेर बघू शकता तुम्ही, छोटंसं गाव दिसत आहे, सगळीकडे हिरवळ दिसत आहे, पावसाचे दिवस आहेत. तर आपण आज जे रेसिपी करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक छोटंसं टोपलं घेतलेलं आहे मी स्टीलचं, त्यामध्ये चार चमचे तूप घेतलेलं आहे. तर हे तूप आपल्याला फेटून घ्यायचं आहे, मस्तपैकी फेटायचं आहे. त्यामध्ये आपल्याला मैदा घालायचा आहे. दोन चमचे मी मैदा घालणार आहे. दोन चमचे मैदा घालून आपल्याला खूप फेटायचं आहे ह्याला. परत एक चमचा घालायचा आहे. एक चमचा टाकलेला आहे, परत एक चमचा टाकते. असे दोन चमचे मी मैदा घालून हे पीठ आणि तूप, मैदा आणि तूप आपल्याला फेटून घ्यायचं आहे. मस्तपैकी फेटायचं आहे ह्याला, एकदम स्मूथली करायचं आहे, एक जीव करायचा आहे हे दोन्ही आणि मस्तपैकी पेस्ट करायची आहे ह्याची. झालेलं आहे आपला मैदा खूप फेटल्यानंतर हे ह्याचं असे होती पेस्ट. बघा, बघू शकता मस्त झालेली आहे फे पेस्ट. तर हे एक वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला त्याच टोपल्यामध्ये आपल्याला दोन वाट्या मैदा घ्यायचा आहे. दोन वाटी मैदा घेतलेला आहे. दोन पिट्टी दोन चमचे पिट्टी साखर घेतलेली आहे, चवीपुरते मीठ आणि एक चमचा ओवा घेतलेला आहे. हातावरती रगडून त्या मैद्यामध्ये घालायचा आहे. एक चमचा जिरे पण टाकायचे आहेत आणि दोन चमचा चमचे तेल जे आपण खातो ते गोड तेल. आता हे पीठ स आणि तेल सगळं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाला ते तेल सगळं लागलं पाहिजे. आता फ्रीजमधलं थंड पाणी घ्यायचं आहे आणि हे थंड पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे मैदा. मस्तपैकी आपल्याला हे घट्ट तिंबून घ्यायचं आहे ह्याला, कारण थंड पाणी वापरतात हे, ह्याला थंड पाण्यानंच आपल्याला हे कणिक मळून घ्यायची आहे आणि घट्टसरच भिजवायची आहे. झालेलं आहे आपल्याला दहा मिनिटासाठी आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. झालेले आहेत आपले दहा मिनटं, काढून घ्यायचं आहे. आता मस्तपैकी मऊसूद झालेली आहे, बघू शकता तुम्ही. हात लावला तर ते खूप मस्त मऊ आणि लूज दिसते कणिक. तरी पण आपल्याला खूप मळायचे आहे, ह्याला मळून घ्यायचं आहे. आता हे आपलं मळल्याशिवाय आपल्याला हे रेसिपी बनवता येणार नाही. तर झालेलं आहे. आता ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही हे गोळे क कितपत झालेले आहेत, कारण जास्त जाड घेतलं ना की त्याची चपाती जाड होईल. तर मैदा खाली टाकलेला आहे लाटीच्या आणि लाटी ठेवून लाटून घ्यायचं आहे आपल्याला. मस्तपैकी अशी पसरते की बघा, खूप मस्त ते कणिक भिजलेली होती, कुठं चिरत नाही किंवा फाटत नाही. आता झालेले आहे आपली चपाती लाटून आणि कितपत पातळ करायची आहे हे चपाती ते पण तुम्हाला दाखवून हे करते दाखवते. ते बघू शकता तुम्ही.
हे अशा प्रकारे तर झालेली आहे आपली. थोडंसं लाटून घेऊया. पातळ जेवढं तुम्ही पातळ लाटचाल तेवढे त्याची लहर जास्त होतील आणि सुटतील पण, आणि आपल्याला जे भाजतो आपण किंवा तळतो ते लवकर होतील, कच्चं नाही राहणार. तर हे झालेलं आहे आपली लाटी. एक एक चपाती लाटून झालेली आहे. परत मैदा आपल्याला टाकायचा आहे आणि लाटीत टाकून लाटून घ्यायचा आहे. मस्तपैकी आपल्याला अशा चपात्या लाटायच्या आहेत. हे पण झालेले आहे, मस्त पातळ झालेले आहे हे पण. तर तिसऱ्या जे आहे अशा दोन ते तीन मी चपात्या लाटून घेणार आहे. परत मैदा टाकलेला आहे, लाटी लाटून त्याची पण चपाती लाटायची आहे आपल्याला. हे पण झालेले आहे. आता जे जे आपण आम्ही ह्याला साटा म्हणतो, जे आपण करंजाला पण लावू शकतो. करंजा साट्याच्या करंजा जे आम्ही असंच करतो. हे साटा आहे ना, ते चपातीला लाटाय लावायचं आहे आणि वरतून मैदा टाकायचा आहे. परत वरती त्याच्या एक चपाती टाकायची आहे. हे अशा प्रकारे परत त्याला साटा लावून घ्यायचा आहे. हे अशा प्रकारे पूर्ण सगळ्या चपातीला साटा लावून घ्यायचा. परत मैदा टाकायचा वरतून अशा प्रकारे आणि परत ते आहे ती चपाती टाकायची. तिन्ही चपात्या एकत्र केलेल्या आहेत. परत आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. इकडं गॅस चालू करायचा आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला तवा ठेवायचा आहे गरम होण्यासाठी. तर हे या चपातीवरती आपल्याला मैदा टाकायचा आहे आणि ह्याची घडी घालून घ्यायची आहे. इकडून आणि अर्धी आणि तिकडून अर्धी मैदा टाकायचा, परत त्याच्यावरती घडी टाकायची आणि परत वरतून साटा लावायचा आपणाला. मस्तपैकी आपणाला हे साटा लावून घ्यायचा आहे. परत वरती मैदा टाकून घ्यायचा आहे. मस्तपैकी आपणाला सगळीकडून हे लावून जोडून घ्यायचं आहे. परत घडी घालायची आहे आणि परत दुमडून घ्यायची. एकावर एक आपणाला अशी चौकोन आकाराचा उंडा करून घ्यायचा आहे आणि हे उंडा आपणाला दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. आता हे तवा खालचा तापलेला आहे, वरती तव्यावरती एक तवा ठेवलेला आहे. तोपर्यंत हे लाटेपर्यंत ते तवा गरम होतो. परत आपले दहा मिनिट झालेले आहेत. हे लाटी आपण फ्रीजमधून काढून लाटायला घेतलेली आहे. आता हे लाटू शकता आपण, मस्तपैकी लाटून ह्याचे काप करायचे आहेत. झालेले आहे आपली हे लाटून चौकोनी आकारात मस्तपैकी. आता हे का काप करून घ्यायचे, ह्याचे उभे कापून घ्यायचे आहेत, परत आडवे कापायचे आहे. ज्या आकारात तुम्हाला काप का काप क कट करायचे आहेत त्या आकारात तुम्ही लांब करू शकता, छोटे करू शकता. मी अशा प्रकारे केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, अशा प्रकारे केलेले आहे. मस्तपैकी एकावर एक ते घातलेले लेअरमध्ये दिसू शकतात, दिसत आहेत. आता हे आपणाला तवा गरम झालेला आहे आणि मस्तपैकी ह्याच्यावरती अंथरून घ्यायचं आहे तव्यावरती. हे झालेलं आहेत आपले अंथरून. तर ह्याच्यावरती ताट झाकून ठेवायचं आहे आणि इकडं कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तेल ओतून घ्यायचं आहे, कारण मी दोन्ही करणार आहे, इकडं भाजून पण दाखवणार आहे आणि तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. आता हे एक एक करून आपल्याला कापमध्ये तेलामध्ये सोडून द्यायचं आहे आणि बारीक गॅस करून आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. बारीक गॅस केलं तरच ते सगळे म आतमधले जे पडदे आहेत ना एकावर एक ते सुटतेत आणि मधल्या ह्याच्यामध्ये पर्यंत जाऊन ते तळून निघतील किंवा तिकडं भाजतो आपण ते भाजून पण निघतील. गॅस बारीक केल्यानंतर बारीकच गॅस करून आपल्याला मंद आचेवरती ते भाजून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, भा लहान असं गॅस आहे आणि तेल पण जास्त असं तापलेलं नाही. तर हे झालेलं आहे आपलं, हे मस्त झालेलं आहे, गुलाबी कलर आलेला आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. परत आपल्याला आणखीन तेलामध्ये काप सोडून घ्यायचे आहेत. ते एक एक करून आपण हे सोडून घेऊया आणि तेलवरती हा आज्यात आपल्याला सोडून हे टाकायचं आहे. आता हे इकडं तव्यावरती मस्त गुलाबी कलर आलेला आहे आणि हे भाजून निघालेलं आहे. आपलं वरची बाजू खाली करायची आहे. आता ह्या सगळ्या मी वरची बाजू खाली करून ह्याच्यावरती झाकून परत मी हे दहा मिनिटासाठी झाकून ठेवते आणि हे भाजून निघतात. तर हे इकडचं झालेलं आहे, कारण मी दोन्ही करते, इकडं भाजते परत इकडं तळते, त्यामुळं तुम्हाला दोन्ही पण तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर हे बघू शकता मस्त झालेले आहे. ह्याचे वेगवेगळीकडे झालेले आहेत पडदे त्याचे. तर हे झालेले आहे बघा, हे भाजलेले पण खूप मस्त झालेले आहे. खालची बाजू पण तुम्हाला दाखवू शकत नाही कारण हाताला चटके लागतात, त्यामुळं आता प्लेटमध्ये तुम्हाला जेव्हा सर्व करते ना त्यावेळेस तुम्ही बघू शकता. आता हे बघा, बघू शकता हे पण मस्त झालेले आहे. आता चहाचा टायमिंग झालेला आहे, चार वाजलेले आहेत. आभाळ पावसाचं वातावरण आहे, आभाळ आलेलं आहे. बाहेर मस्तपैकी खिडकीच्या कसं वातावरण दिसतंय. तर चला तर आपणाला चहा बनवायचा आहे आणि हे चहाच्या सोबत आपणाला खारी, भाजलेली पण खारी आहे आणि तळलेली पण आहे. जे तुम्हाला कोणती आवडते ते मला कमेंटमध्ये सांगा सांगू शकता. कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कशी खारी झालेली आहे, चहामध्ये बुडवल्यानंतर कशी दिसते, कशी तोंडामध्ये विरघळते, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मस्तपैकी झालेली आहे. शेअर करा, सबस्क्राईब करा.